पण तुम्ही दोघीही एकाच क्षेत्रामध्ये आहात. आई अभिनेत्री आहे आणि मुलगी एका चॅनलमध्ये प्रोग्रामिंग हेड या पदावर आहे. सो सोहा, तुझ्यासाठी ही सुरुवात नेमकी कशी झाली होती आणि एकाच फील्डमध्ये घरातली माणसं असावी हे कधी डिसाईड केलं?
हं. करेक्ट. अ, मी जे जे स्कूल ऑफ आर्टमधनं ग्रॅज्युएशन केलं.
हं.
सो मला आर्ट आणि बेसिकली मीडियामधला एक इंटरेस्ट होताच.
हं.
सो मला इनफॅक्ट आर्ट डिरेक्शन करायचं होतं सुरुवातीला.
हां, ओके.
सो माझ्या वडिलांना पण वाटत होतं की आधी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये जाऊन एक foundation you need to do that.
हां.
So ते केल्यानंतर I started assisting on films आणि टेलिव्हिजन जस्ट हॅपन्ड, कारण अ, त्यावेळी अ, Balaji Telefilms films had just come in आणि डेली सोप्स जस्ट नुकती सुरुवात झाली होती.
हं. हो, हो. डेली सोपचा जमाना आला होता. हां, हां, राइट.
हो हो, ऊत आला होता त्याला.
सो ते that was a different world आणि मी मला आवडलं ते.
हं, हं.
म्हणजे मला वाटलं की तीस मिनटात एक गोष्ट सांगता येते आणि रोज, आणि खूप मजा येत होती तेव्हा.
रोज. हां. हं.
आणि seventeen eighteen years I am doing the same thing.
पण अ, नीनाताई, जेव्हा तुम्हाला सोहाने सांगितलं की तिला सुद्धा या क्षेत्रात यायचं, तर इतके वर्ष तुमचं करिअर या इंडस्ट्रीतलं, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, छान वाईट सगळ्या प्रकारचे अनुभव आहेत. काय सगळ्यात पहिला सल्ला काय दिला होता सोहाला?
नाही, मी खरं सांगू का तुला, दिलीपही ह्या क्षेत्रात होता आणि मीही या क्षेत्रात आहे.
हो. हं.
त्याच्यामुळे मुलांनी यावं की नाही हा मी मी फार अ, तशी अ, म्हणजे कुठलं आग्रही आई नाही आहे.
हां.
मला असं वाटतं की मुलांनी त्यांचे डिसिजन स्वतः घ्यावेत. ते कधीतरी चुकतात सुद्धा, पण त्या चुकणं चुकण्यातूनच त्यांना कळणार ना की त्यांना खरं काय हवंय ते.
हां. हं. हं.
सोहाचं मला वाटतं की अ, जी लाईन ऑलरेडी ठरली होती की आर्ट तर डेफिनेटली आहे. आणि मला खरं सांगू का, दोघांच्या बाबतीत मला एक वाटतं की कोणी अभिनय हे क्षेत्र निवडलं नाही, कारण ते माझ्या मते सगळ्यात इन्सिक्युअर ते आहे.
<laughs> हां. बरोबर आहे.
मग थोडीशी मला काळजी अ, वाटली असती जास्त. अम, तर आता ही तर अर्थात कुठल्या मोठ्या हुद्द्यावर पोचलेली आणि तो तिची तिची जर्नी होती ती.
हं.
म्हणजे तिने आर्ट डिरेक्शन म्हणून माझी माझीच एक फिल्म आहे, हिंदी फिल्म कहता है दिल बार बार, जी अमेरिकेमध्ये झाली होती, तिथे तिने आर्ट डिरेक्शनला मदत केली होती.
हां. हो.
She was first assistant over there.
क्या बात है! हां. हं.
ते करत करत मग ती डिरेक्शन टीममध्ये आली.
हां.
मग म- स- संजय सुरकर बरोबर तिने अ, हे केलं. मग मी एक फिल्म प्रोड्यूस केली, त्याच्यामध्ये तिने सगळंच केलं.
हं.
म्हणजे शी वॉज प्रोडक्शन असिस्टंट, सगळंच, म्हणजे सर्वे सर्वा होती त्याच्यामध्ये ती.
ओके. हां.
असं करत करत डिस्कवर करत करत गेली आणि then टेलिव्हिजन हॅपन.
हां.
मी तर टेलिव्हिजन करतच होते ऑलरेडी.
बरोबर.
आणि अ, मला असं वाटतं ते ती जी एक्साइटमेंट होती आणि तिच्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे, खूप क्रिएटिव्ह आहे ती. म्हणजे right from Writing, नाही नुसतंच हे नाही, लिखाणही तिचं आहे, तिच्या आयडियाज असतात.
हो, I can see that. <chuckles> हां.
आयडिएशनमध्ये मला असं वाटतं की सोहाचा हात कोणी धरू शकेल असं मला नाही वाटत.
हं.
खूप आयडिएशन आहे जोरात तिचं.
हं.
त्याच्यामुळे टेलिव्हिजन ही अ, क्षेत्र तिच्यासाठी अतिशय अ, मला असं वाटतं चॅलेंजिंग होतं आणि तिथे ती स्थिरावली आणि I am very happy की ती तिथे स्थिरावली.
हं.
आणि मग अर्थात प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करत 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 चॅनलपर्यंत पोचली.
हां.
आणि अर्थात आता चॅनलमध्ये काय विचारायलाच नको.
नाही, पण घरामध्ये ते लहाना-लहानपणापासून तसं ॲटमॉस्फिअर असणं सुद्धा गरजेचं असतं त्या एका पर्टिक्युलर फील्डपर्यंत पोहोचायला किंवा ओके.
हो, ओके
फिडो.
फिडो प्राणी प्रेम इथे ऐकू येते मला मस्त.
ओके.
किती छान आहे तो. पण घरामध्ये त्या प्रकारचं एक ॲटमॉस्फिअर असणं सुद्धा गरजेचं असतं.
सो मी खरं सांगू का, अ, मला वाटतं कॉलेज म्हणजे जे जे school of art, जे जे इन्स्टिट्यूटमध्ये जाईपर्यंत अ, आई आणि वडील ह्या क्षेत्रात आहेत आणि त्यांचं महत्त्व किती आहे अशी जाणीव ह्या दोघांनी करून दिली नव्हती आम्हाला.
हां. हां. हां.
इन अ वे इतकं प्रोटेक्टेड वातावरण होतं, माझे आजी आजोबा डॉक्टर्स होते.
हो.
सो खरंच असं वाटलं नव्हतं की अ, ही एक वेगळंच एक क्षेत्र आहे.
हं.
जेव्हा मी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये गेले तेव्हा right from professors to students आणि सगळेच क्लासमेट्स, त्यांनी एक जाणीव करून दिली की तू वेगळी आहेस.
हां. ओह! <laughs> नीना कुलकर्णींची मुलगी आहेस.
तर मग हां, तर पण खरंच असं आधी आम्हाला दोघांनाही अशा पद्धतीने अ, आमच्या सोसायटीमध्ये पण नाही आणि इवन शाळेत नव्हतं.
हां. हं.
कारण सांगते, या सोसायटीत मी स्वतः वाढली आहे. मी नऊ वर्षाची असताना या कॉलनीत आले.
हां.
त्याच्यानंतर मग आम्ही लग्नानंतर बाहेर होतो.
ओके.
मग त्याच्यानंतर योगायोगाने ह्याच बिल्डिंगमध्ये दुसरा फ्लॅट मिळाला, मग तो दिलीपनी लगेच घेतला आणि आम्ही तिथे म्हणून वर खाली म्हणजे आम्ही राहत आलो.
हां. ओके.
त्याच्यामुळे इथल्या लोकांना माझं अप्रूप ते काही नाही, असं काही वेगळं वाटत नाही. आणि मला असं वाटतं ते अतिशय सकारात्मक गोष्ट होती माझ्या मुलांच्या वाढण्यामध्ये, की असं कोणतरी आहे वगैरे ते कधी कोणी, कारण आम- ह्याच्या- मी इथेच वाढली आहे ना, लहानाची मोठी इथेच
हं. हं.
सो ते मला वाटतं आम्हाला दोघांनाही अ, आमची आमची निवड आम्ही केली, कारण समवेअर ते अट्रॅक्ट झालं आणि
झाली आहे.
बरोबर.
म्हणून अभिनय नाही कदाचित.
हां.
जर ते त्या पद्धतीने ग्रूमिंग झालं असतं तर कदाचित we would have tried our.
नाही, आणि पण अभिनय केला असता तरी मला असं वाटतं ती पहिले definitely she would have excelled to be, she would excelled in it.
हां.
आणि मुलाच्या बाबतीत म्हणायचं तर तो दिग्दर्शक आहे ॲड फिल्मचा आणि he also arrived at, म्हणजे तो तो तर पंधरा वर्षाचा होता दिलीप गेला तेव्हा, तेव्हा तसं तेव्हा काही ठरलेलं पण नव्हतं त्याचं.
हं. हो, हो. येस. हो. हं, हं, हं.
त्याच्यानंतर खरं ग्रॅज्युएशन केलं, मग त्यांनी झेवियर्समध्ये जाऊन ॲडव्हर्टायझिंगचा कोर्स केला, मग ॲडव्हर्टायझिंगमध्ये गेला, मग तेव्हा प्रोडक्शनमध्ये होता, त्याच्यानंतर तो हळूहळू डिरेक्शनमध्ये आला आणि मग त्याच्यानंतर त्यांनी कंपनी जॉईन केली, मग फ्रीलान्स सुरू केलं.
हं.
So it is a journey, सगळ्यांची जर्नी असते तशी माझ्या दोन्ही मुलांची जर्नी आहे.
हं.